अध्यक्ष महोदय, माझ्या अहिल्यानगर जिल्ह्याची गुन्ह्यांची संख्या जी एक ते पाच भागमध्ये आहे ती साधारण तेवीस ते चोवीस हजार, सरासरी आत्ताची अठ्ठावीस हजाराच्या आसपास ती सरासरी गेलेली आहे. त्यामुळे पोलीस फोर्स जर जास्त असेल तर ही संख्या कमी होण्यामध्ये मदत होईल. माझी अध्यक्ष महोदय आपल्यामार्फत मुख्यमंत्र्यांना एक विनंती आहे किंवा विचारणा आहे की आपण हे पोलीस फोर्स वाढवण्यासाठी क्षेत्रफळावरती आणि गुन्ह्यांच्या वरती अवलंबून याच्यामध्ये पोलीस फोर्सचा आपण विचार केला पाहिजे. महोदय, साधारण चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसला माझे वडील आदरणीय बबनरावजी पाचपुते साहेबांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे एक विनंती केली होती की श्रीगोंद्याला एक स्वतंत्र डीवायएसपी कार्यालय असणं गरजेचं आहे, कारण एकट्या श्रीगोंदा कर्जत जे आत्ताचं डीवायएसपी कार्यालय आहे त्या ठिकाणी साधारण एक ते पाच भागामधले दोन हजाराच्या आसपास गुन्हे दरवर्षी त्या ठिकाणी दाखल होतात. त्यामुळे पोलीस फोर्सला अध्यक्ष महोदय आपण दोन हजार अठरा नंतर जे दाखल झालेली पोलीस फोर्स आहे डिसेंबर दोन हजार अठरा नंतर त्यांना सातवा वेतन आयोग मिळतो, पण त्यांना जे काही अलाउन्सेस मिळतात हे सहाव्या वेतन आयोगानुसार दिले जातात. ही डिस्पॅरिटी कुठेतरी कमी करावं लागणार आहे, यांचं मनोबल आपल्याला वाढवावं लागणार आहे.
आपल्याकडे यापूर्वी जे काही पोलिसांचे निकष होते, पोलीस ठाण्यांचे निकष होते, किती अंतरात असले पाहिजे, किती अधिकारी असले पाहिजे, या संदर्भातले निकष हे एकोणीसशे साठ साली ठरले होते. एकोणीसशे साठ सालानंतर ते रिवाईज झाले नव्हते. मागच्या काळामध्ये मी स्वतः लक्ष घालून आपण ते रिवाईज करून घेतले. या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सात नवीन पोलीस स्टेशन तयार करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्यातलं एक मंजूर झालेला आहे आणि सहा मंजुरीच्या प्रक्रियेमध्ये आहेत. यासोबत या सात पोलीस स्टेशन करता आणि एकूण तिथलं मनुष्यबळ रॅशनलायझेशन करण्याकरता साडेपाचशे नवीन पदं मंजूर करण्याकरता आता जी काही नसती आहे ती अंतिम टप्प्यामध्ये आहे. पुढच्या एक महिन्यामध्ये या संदर्भातला निर्णय देखील घेण्यात येईल. त्यामुळे मला या ठिकाणी विक्रम पाचपुतेंना सांगायचं आहे की आपल्या जिल्ह्याचं नवीन निकषाप्रमाणे पूर्णपणे पोलिसांच्या संदर्भात रॅशनलायझेशन करणं याचा निर्णय आपण घेतलेला आहे. श्रीगोंद्याचा विषय जो आपण सांगितलेला आहे त्या संदर्भात हे जे काही नवीन निकष आहेत त्या निकषामध्ये ते जर बसत असेल तर जरूर त्या संदर्भातला निर्णय घेण्यात येईल.